राष्ट्राच्या उन्नतीची पेरणी करणे, विजयी परंपरेचे स्मरण करणे, हिंदू संस्कृती पुनर्प्रस्थापित करणे, कुटुंब व्यवस्था उभी करणे हीच राष्ट्रीय स्वराज्य संघाची शिकवण असून विश्व कल्याणासाठी साधना सुरू असल्याचे प्रतिपादन तेल्हारा संघ शाखेच्या शस्त्रपूजन तथा विजयादशमी महोत्सवात 8 ऑक्टोबर रोजी विदर्भ प्रांत सामाजिक सद्भाव संयोजक उमेश पिंपळकार अमरावती यांनी केले. तेल्हारा येथील स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या सभागृहात शनिवारी 8 ऑक्टोबर रोजी डॉक्टर महेश बोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या तेल्हारा संघ शाखेच्या शस्त्रपूजन तथा विजयादशमी महोत्सवाच्या मंचावर अकोला जिल्हा संघचालक मोहन आसरकर, तेल्हारा तालुका संघचालक डॉक्टर माधव बनकर तर उत्सवाचे प्रमुख वक्ते उमेश पिंपळकार प्रामुख्याने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवर पाहुण्यांचे आगमन होताच घोषाच्या तालावर मानवंदना देऊन स्वागत प्रणाम देण्यात आला. शस्त्रपूजन, ध्वजारोहण, प्रार्थना, स्वयंसेवकांची सांधिक कवायत, योगासने, गीतगायन झाल्यावर नगर कार्यवाह ऋषिकेश नळकांडे यांनी प्रास्ताविक परिचय व आभार मानले. अर्चित देशमुख व लोकेश उजाड यांनी अमृतवचन व सुभाषित कथन केले. हरिदास चुंगळे व प्रथमेश भालेराव व्यक्तिगत गीत गायले. प्रमुख अतिथी डॉक्टर महेश बोबडे यांनी निस्वार्थ सेवा, व्यक्तिगत विकास, धाडस निर्माण, व्यक्तिमत्व विकास, शिस्त अनुशासन, राष्ट्रभावना जागृती, खंबीर निर्णय घेण्याची क्षमता असे आपल्या मनोगतातून सांगितले. अखंड भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाज एकरूप करण्यासाठीच्या कार्याला समाजाने हातभार लावावा असे आवाहन पिंपळकर यांनी उद्बोधनातून केले. विजयादशमी उत्सवापूर्वी दुपारी 4:30 वाजता सेठ बन्सीधर विद्यालय तेल्हाराच्या प्रांगणातून 125 गणवेशधारी स्वयंसेवकांचे सघोष सदंड पथसंचलन शहरातील मुख्य मार्गाने निघालेल्या शिस्तबद्ध व शानदार पथसंचलनावर ठिकठिकाणी नागरिक, स्त्री पुरुषांनी पुष्पवर्षाव करून स्वागत केले. तरुणांनी भारत माता की जय, कौन चले भाई कौन चले भारत, माँ के लाल चले, भारत को चमकाएंगे, जीवन ज्योती जगाएंगे इत्यादी घोषणा देऊन स्वागत केले. पथसंचलनाच्या मार्गावर दुतर्फा घरांसमोर सडा समार्जन करून रांगोळ्या काढून सजावट करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक ज्ञानोबा फळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस बंदोबस्त अतिशय चोख ठेवण्यात आला होता. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.